हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज अन्वी तीन महिन्यांची झालेली आहे आणि आज ती तिच्या आजोळातून आपल्या घरी येणार आहे. तिचं पहिलं पाऊल घरात पडणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अन्वी म्हणजे माझ्या भावाची मुलगी. तुम्ही तिच्या बारशाचा व्हिडिओ बघितला असेल, मी बारशाचा व्हिडिओ टाकला होता. आज वैभवी बाळाला घेऊन घरी येणार आहे. वैभवी म्हणजे माझी वहिनी, तर म्हणून आम्ही आज मी आणि माझी बहीण माहेरी आलो आहोत आणि आमची चालली आहे त्यांच्या वेलकमची तयारी. तर ही आहे माझी छोटी बहीण आणि रेड कलर ड्रेसवाली माझी चुलत भाची आहे. तर आम्ही तिघी मिळून ही फुलांची सजावट करत आहोत तिघींच्या आयडियानी. आज घरामध्ये आनंदाचं वातावरण आहे. माझी आई तर खूपच खुश आहे, कारण तिची आज नात येणार आहे घरी. तिचं पहिलं पाऊल घरात पडणार आहे आणि ती आमच्या सकाळपासून मागे लागली आहे की तुमचं ते बाकीचं काम राहू द्या, पण ती पहिल्यांदा फुलांची सजावट करून घ्या. बाळ आणि बाळाची आई घरी यायची वेळ झालेली आहे आणि आमच्या आईच्या घाईमुळे आम्ही जरा लवकरच सुरुवात केली सजावटीसाठी. पण बरं झालं आम्ही आईचं ऐकलं, कारण जरा वेळच लागला ही सजावट करायला. आणि आता सजावट करून कंप्लीट झालेली आहे. आणि आता भावाचा पण फोन आला होता, वहिनी आणि बाळ जवळच आला आहे. एक पाच मिनिटामध्ये त्या दोघी घरी पोचतील, तर त्याच्या अगोदर आमची ही सजावट कंप्लीट झाली आहे. पूजेचं ताटसुद्धा तयार करून ठेवलेलं आहे. तर आता वैभवी आली आहे बाळाला घेऊन, तर तिचे पहिल्यांदा मी पाय धुवून घेईन आणि त्याच्यानंतर अन्वी आणि वैभवीवरून भाकरी तुकडा ओवाळून टाकेन, कारण आमच्याकडे ही अशी पद्धत असते. तर आईने आजूबाजूच्या सगळ्या बायकांना बोलवलं आहे हळदी कुंकवासाठी. तर आता हा भाकरी तुकडा ओवाळून झाल्यानंतर त्यांचा घरामध्ये प्रवेश होईल, मग त्यांचं औक्षण केलं जाईल. आत्ता वाजले आहेत बरोबर एक आणि वरून ऊन पण खूप लागत आहे. अन्वीची खूप अशी वळवळ पण चालली आहे की कधी एकदा सावलीमध्ये येते म्हणून ती. तर आता या दोघींचं पहिल्यांदा औक्षण होईल. आता इथे सगळ्याजणी म्हणतात की घराच्या म्हणजे उंबऱ्याच्या आतून औक्षण करायचं नसतं, औक्षण करताना उंबऱ्याच्या बाहेर जायचं असतं. तर मग आता माझी बहीणच औक्षण करेल बाळाचे आणि तिच्या आईचे, कारण ती उंबऱ्याच्या बाहेर उभी आहे. मग मी तिला म्हटलं मग आता तूच कर, तर आता ती औक्षण करते.
तो मागे उभा आहे, तो माझा भाऊ आहे. सकाळपासून आम्ही सगळे एकदम आतुरतेने वाट बघत होतो की कधी एकदा बाळ आपल्या घरी येते ते. तर सोन्याचा दागिना लागतो ताटामध्ये औक्षण करताना, तर तो ठेवायचा आमच्याकडून विसरलेला होता. तर मग मी आता अंगठी काढून देते, पण अंगठी काही निघतच नाही, पण शेवटी ती निघाली. अन्वी पण एकदम आज शांत होती, छोट्या छोट्या डोळ्यांनी बघत होती की आज नक्की काय चालू आहे, मी एवढ्या उशीर का उन्हात उभी आहे, तिला काही कळत नव्हतं. आणि ती रडतसुद्धा नव्हती, एकदम बावरून बसली होती की यांचं काय चाललंय नक्की. आणि अन्वीला सोडायला तिचा मामा आला आहे, तो अजून बाहेरच बसला आहे गाडीमध्ये. त्याला म्हटलं मी की अरे आतमध्ये ये, कशाला बाहेर उभा राहिलास, पण तो म्हणतो जाऊ द्या, अगोदर तुमचं होऊ द्या, मग मी येईन. मग मी त्याला पाणी नेऊन बाहेर दिलं प्यायला, तो आता बाहेरच आहे. मग थोड्या वेळाने आमचं झालं सगळं की मग तो आतमध्ये येईल. पाळणा वगैरे तो घेऊन आला आहे, कारण पाळणा हा मामाकडूनच येतो. आता याच्यानंतर मग पाळण्याची सुद्धा पूजा होईल. तर आता औक्षण करून झालेलं आहे आणि वैभवीचं तोंडसुद्धा गोड केलेलं आहे. तर आता घरात प्रवेश केला आहे अन्वीने आणि तिच्या आईने. तर आता आम्ही तिचे छोटीशी पावलं या हळदी कुंकवाच्या ताटामध्ये बुडवणार आहे आणि ती त्या व्हाईट कलरच्या कपड्यावरती उठवणार आहे. ही पावलं उठवल्यानंतर हा जो कपडा आहे ना पाऊलवाला, तो असा जपून ठेवतात. तर आता आई सगळं झाल्यानंतर हा कपडा असा घडी घालून ठेवेल. तर अन्वीची पावलं त्या कपड्यावरती चांगली उठलेली आहेत. तर ही आहे आमची छोटीशी अन्वी. बघा अजिबात रडली नाही, कसलं हू नाही चू नाही. आज पहिल्यांदाच ती घरामध्ये आली आहे आणि घर कसं एकदम आनंदी झालं आहे. तर आता बाळ जाईल पहिल्यांदा देवाचं दर्शन घ्यायला.
आता इथं ओवाळला तरी चालतं, मग परत बेडमध्ये करायचं.
हा, तुम्ही आता लावा की हळदी कुंकू आणि ते सगळ्या.
थांब थांब, हे ताट कुठे ठेवलंय? ताट
तर देवाचं आतलं दर्शन घेऊन झालं आहे.
तिथं येतात बेडवर.
घ्या की ते ताट, ओवाळा की तुम्ही.
तर आम्हीही अशी बेडवरती
आता ओवाळा अंजली, तिलाच घेऊ
अंजली ओवाळ.
छोटीशी सजावट केली
असू द्या ना.
हा, तिलाच घेऊन ये.
आहे. आता बघा ती रडायला सुरुवात करेल. खाली टाकलं की ती रडते. जरा गोंधळी पण होती एवढ्या सगळ्या बायकांना बघून.
हा, फुलावरती ठेवू द्या.
ठेव की गाडी.
ते हे काढा.
हे बघा, तिने आता रडायला सुरुवात केली. थोडा वेळ रडली आणि परत शांत झाली.
गरम होतंय, बाहेर लावायचं.
तर आता चाललंय वैभवीला हळदी कुंकू द्यायचं आणि तिचं औक्षण करायचं.
हो, काय काय काय
आता या सगळ्या बायका आलेत, त्या तिला हळदी कुंकू देतील.
कसं लावायचं?
ही माझी चुलत वहिनी आहे. या सगळ्या माझ्या वहिनीच आहेत.
झोपलो.
गाडीत झोपले.
तर या आता सात जणी हळदी कुंकू देतील. तर आमच्याकडे ही अशी पद्धत असते, तुमच्याकडे पण असेल.
होय होय होय, काय काय जरा ते
आणि तिकडे अन्वीचं रडणं पण चाललं होतं.
काय काय
पाणी.
हो, ठेवते.
मला लावू द्या हळदी.
फुल आहे बघ मला माझं.
आता बाळाचं आणि बाळाच्या आईचं औक्षण झाले आहे आणि आता चाललं आहे पाळण्याचं पूजन.
तांदूळ कोण टाक
तर
हा,
पाण्यात फुल कोण ठेवायचं?
आमच्याकडे पाळण्याची पूजा ही
पाण्यात खा खाली ठेव. हा,
फुल पाण्यात.
आत्या करत असते. तर आता आम्ही दोघी पाळणा पूजून घेऊ.
इकडे बघ दत्ताकडं.
अरे फोटो नाही काढत.
आता अन्वीचं रडणंसुद्धा चाललं आहे. खूप गोंधळी आहे ती एवढ्या सगळ्या बायकांना बघून.
वेळ उघडलाय.
काय ठेवायचं पाण्यात?
पोरगी.
नाही
हम्म.
तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक, कमेंट आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
हा, आता लाईट गेली. आता आपल्याला बाहेर बाहेर बा- खायला फॅन आणला पाहिजे, तो आपला सळला नाही.
Thank you. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हो, नाही रे.
सळला करून ना ते आहे ना, गरम हवा येते खाली.
पेढा होय. खावा की बाळाचं.